लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता म्हणजेच जून महिन्याचे पैसे अद्याप मिळालेले नाही. परंतु जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याविषयी अतिशय चांगली अपडेट या ठिकाणी आलेली आहे. त्याविषयी सविस्तर माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. माहिती पूर्ण समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट अगदी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, जून महिन्याचा हप्ता वितरणाविषयी अतिशय चांगली माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असलेल्या महिला, ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, अशा सर्व महिलांना आर्थिक सक्षम बनविण्याकरिता राज्य सरकारने सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना पंधराशे रुपये प्रत्येक महिन्यामध्ये जमा करण्यात येत होते. परंतु मार्चनंतर लाडक्या बहिणींचा हप्ता जमा होण्यास विलंब होत आहे. म्हणजेच ज्या महिन्याचे पैसे त्या महिन्यात लाडक्या बहिणींना जमा होत नाही, महिना पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना हप्त्याच्या पैशाचे वितरण केले जात आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांमध्ये असा संभ्रम निर्माण झालेला आहे की जून महिन्याचा हप्तासुद्धा जून महिन्यामध्ये वितरण होणार नाही, जून महिन्याच्या पैशाचे वितरणसुद्धा लांबणीवर जाणार आहे असे बोलल्या जात आहे. परंतु जून महिन्याच्या पैशाचे वितरण लांबणीवर जाणार नाही, जून महिन्याचे पैसे जूनमध्येच मिळणार आहे. हे समजण्याकरिता आपल्याला या ठिकाणी जी आर पाहणे आवश्यक आहे. म्हणजेच जी आर पाहिल्यानंतर तुमच्या सर्व लक्षात येईल की जून महिन्याचे पैसे लांबणीवर जाणार नाही. तर पहा, जी आरमध्ये काय म्हटलेले आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत. पहा, हे महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला हे जी आर करण्यात आलेला आहे. तर पहा, या जी आरमध्ये काय म्हटलेले आहे ते आपण या ठिकाणी पाहू, म्हणजे सर्व आपल्या लक्षात या ठिकाणी येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांचे ॲनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबळ पाहणीनुसार पुरुषांची रोजगारी टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहे. महिलांचा श्रम सहभाग पुरुषाच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मा महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. तर पहा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांचे आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहे. महिलांचे श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. आणि ही सर्व काही परिस्थिती लक्षात घेता राज्य सरकारने महिलांना सक्षम बनविण्याकरिता, त्यांना स्वावलंबी बनविण्याकरिता आर्थिक सहाय्य मिळावा आणि त्यांचीही पुरुषांप्रमाणे आर्थिक स्थिती सबळ बनावी, कुटुंबामधील त्यांची निर्णय घेण्याची भूमिका सक्षम व्हावी, मजबूत व्हावी, याकरिता राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रस्ताव आणलेला आहे. आणि त्या प्रस्तावाची राज्य सरकारने लगेच अंमलबजावणीसुद्धा केलेली आहे आणि शासन निर्णय काढलेला आहे. तर पहा, या ठिकाणी शासन निर्णयामध्ये काय म्हटलेले आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर पहा, राज्य सरकारने जो प्रस्ताव आणला होता महिलांच्या सशक्तीकरणासाठी, आर्थिक स्वावलंबी बनविण्याकरिता, त्यांची कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करण्याकरिता, त्या प्रस्तावाला लगेच या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता पहा, महिलांकरिता ही योजना सुरू करण्यामागचा राज्य सरकारचा उद्देश काय आहे? तर पहा, या ठिकाणी योजनेचा उद्देश राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्यातील महिलांकरिता सुरू करण्यामागचा राज्य सरकारचा उद्देश काय आहे? महिलांना व मुलींना सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, रोजगार निर्मितीला चालना देणे, असा राज्य सरकारचा ही योजना सुरू करण्यामागचा उद्देश आहे. अतिशय चांगल्या उद्देशाने सरकारने महाराष्ट्र राज्यातील सर्व महिलांकरिता म्हणजेच योजनेचा लाभ घेण्याकरिता ज्या महिला यामध्ये पात्र आहे अशा सर्व महिलांकरिता अतिशय चांगली आणि आर्थिक मदत करणारी ही योजना सुरू केलेली आहे. तर पहा, या ठिकाणी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जी आर पाहिलेला आहे आणि तुम्ही पाहिला असेल अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जी आर काढण्यात आलेला आहे आणि आता अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एक वर्ष पूर्ण होत आहे. योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांना अकरा महिन्याचे पैसे या ठिकाणी मिळालेले आहे, म्हणजेच मे महिन्यापर्यंत हप्ता सर्व पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना वितरण झालेला आहे. आता जून महिन्याचा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींना वितरण होण्याचे अद्याप बाकी आहे, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेला अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस एक वर्ष पूर्ण होत आहे. त्या अनुषंगाने या तारखेच्या आत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व पात्र महिलांना योजनेचा बारावा हप्ता म्हणजेच जून महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल, अशी विश्वसनीय माहिती या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहे, ज्यांना दर महिन्याला पैसे मिळत आहे, त्यांना अजिबात चिंता करण्याची गरज नाही, कारण की आजपासून केव्हाही तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जमा होऊ शकतो. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. ही माहिती जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पोहोचावी याकरिता व्हिडिओला नक्की शेअर करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक पण करा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.